नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्र, आमदार रघुवंशींची घोषणा, नवापूर शहराचा चेहरा मोहरा बदलणार. नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोर धरत असतानाच आता राजकीय समीकरणही वेगाने बदलू लागली आहेत. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्यात नगरपालिकेसाठी संयुक्त पॅनल उभे करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी ही घोषणा नवापूर येथे पत्रकार परिषदेत केली. ही परिषद राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ कार्यकर्ते भरत गावित यांच्या फार्म हाऊसवर आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना आमदार रघुवंशी म्हणाले, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे गट आम्ही नवापूर नगरपालिकेत एकत्र पॅनल उभे करणार आहोत. यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नवापूर नगरपालिका निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी जयवंत जाधव यांचे नाव आम्ही घोषित केले आहे. राज्यात आमची सरकार सत्तेवर आहे आणि नवापूर नगरपालिका आमच्या ताब्यात आल्यावर आम्ही शहराचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदलणार आहोत. नवापूरचे रूपांतर सुंदर शहरात करण्याची आमची संकल्पना आहे. आमदार रघुवंशी यांनी पुढे सांगितले की नवापूर शहरातील MIDC प्रकल्पाचे काम युद्धपातळीवर सुरू असून त्याद्वारे असंख्य नागरिकांना रोजगाराच्या संधी निर्माण होतील. तसेच शहराला स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा व्हावा म्हणून स्वतंत्र पाईपलाईन टाकण्यात येणार आहे. शहरातील रस्ते आणि वीज समस्यांवरही आम्ही ठोस उपाययोजना करू. या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे भरत गावित, स्थानिक पदाधिकारी आणि दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निर्णयामुळे नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या युतीमुळे स्थानिक राजकारणात नवीन समीकरणे तयार होणार असून आगामी निवडणूक रंगतदार होण्याचे संकेत मिळत आहेत.
सर्व रोड खोदले जातील हे तुम्हालाही माहिती आहे. त्याच्यानंतर रोड प्रोजेक्ट करता येईल. आत्ताही माझ्या नंदुरबारमध्ये पहिले 94 कोटीचा रोड प्रोजेक्ट झाला, आत्ता सुद्धा माझा 80 कोटी रुपयाचा रोड प्रोजेक्ट सुरू आहे. मला 30 कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने दिले आहे, काम चालू आहे आमचे. पण थोडंफार प्रमाणामध्ये पैसे यायला अडचणी होत्या, पण आजही मला 10 कोटी रुपये कालच्या आचारसंहितेच्या ऑर्डरमध्ये नंदुरबार शहराच्या रस्ते प्रकल्पाला दिले आहेत. 31 मार्चच्या आत आमचा प्रकल्प पूर्ण होऊन जाईल. थोडे प्रमुख रस्ते, कारण शासन जेव्हा पैसे देतं तेव्हा रस्ते प्रकल्पामध्ये DP रोडच करता येतात, कॉलनीचे रोड करता येत नाही. 6 मीटर असे रोड आपल्याला करता येत नाही, पण जे development प्लॅनमध्ये रोड आहे ते रोड महाराष्ट्र सरकारच्या पैशामधून आपल्याला करता येतात. आणि म्हणून एक आमचा मानस आहे की नवापूर सुद्धा आमची बी राजधानी आहे, कारण आम्ही ज्यांच्या तालमीमध्ये वाढलो त्या स्वरूपसिंग नाईक साहेब, माणिकराव गावित साहेब यांच्याही जन्मभूमी कर्मभूमी होती आणि या गावासाठी आमचं बी दायित्व आहे भविष्यामध्ये सुद्धा नवापूरलाही या जिल्ह्यामध्ये प्रवाहात आणण्यासाठी. कारण आतापर्यंत काही झालं नाही असं मी म्हणणार नाही, पण जे पण झालं ते कमी झालं, पाहिजे तसा विकास नवापूरमध्ये झालेला नाही. असंख्य अडचणींना लोकांना सामोरं जावं लागतं. पण भविष्यामध्ये नवापूरला सुद्धा एक स्मार्ट सिटी म्हणून बनवण्याचा आमचा मानस आहे. फक्त आता माझी कोणाशी, कारण मी भरत भाऊजीने बी आम्हाला न विचारता नगराध्यक्षाचा उमेदवार जाहीर करून दिलाय. खरं म्हणजे युती करायची असेल तर पहिले चर्चा करूनच करायला पाहिजे होतं. माझी आणि अभिजित मोरेची चर्चा चालू होती, पण यांनी अचानक यांचा उमेदवार जाहीर करून दिला. काँग्रेसचं मला माहित नाही, काँग्रेसची आज इंटरव्ह्यू सुरू आहे मला वाटतं काँग्रेस कमिटीमध्ये.
हा, तुमच्याकडे दुसरा ऑप्शन आहे.
फिसकटत नाही तोपर्यंत आम्ही जाहीर करू शकत नाही अशी बंधनं मला आहे. भरत भाऊने ठीक आहे जाहीर करून टाकला, त्यांचं काय समन्वय होता मला माहित नाही, पण भविष्यामध्ये ज्याला बी उभं करू त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू. नंदुरबार शहरामध्ये सुद्धा आम्ही मागच्या वेळेला शिरीष चौधरी माझ्या विरोधामधलं माझ्याच लक्षवेधीवरून मी मिटिंग लावायला लावली होती आणि मंत्री महोदयांनी मिटिंग घेतली आदरणीय गिरीश भाऊ महाजनांनी, आणि त्या रंगावलीमधून नवापूर शहराच्या पिण्याच्या पाण्याचं आरक्षण फायनल करून दिलं. रंगावली डॅमच्या जवळच काही 62 एक नंबर आहे, सर्वे नंबर मला वाटतं, इरिगेशन डिपार्टमेंटचा आहे, तो आपल्याला सोलर प्लांटसाठी त्यांनी द्यावा अशी म्हणून माझी मागणी होती. ती जमीन सुद्धा नवापूर नगरपालिकेच्या नावावर शासन ट्रान्सफर करत आहे आणि तिथं सोलर सिस्टीम उभी राहणार आहे जिच्यावरून या सगळ्या मोटारी चालतील आणि एकदा तिथून पंपिंग केलं तर नवापूरपर्यंत पाणी येणार आहे. त्याची MJP कडनं तांत्रिक मंजुरी सुद्धा आपण घेतली आणि नवापूर शहराला 1001% आमच्या नेतृत्वाखाली जर नवापूरची नगरपालिका निवडून आली तर नवापूर नगरपालिकेची ही स्कीम आता मिटिंग होणार होती, पण अचानक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला, नाहीतर नवापूरची पिण्याची पाण्याची योजना मंजूर होऊन गेली असती. पण 95 कोटी 97 लाख रुपयाची ही योजना आहे जिला तांत्रिक मंजुरी दिली आहे, फक्त प्रशासकीय मंजुरीचा आदेश काढायचा बाकी आहे. त्याच्यामध्ये सगळं काही लिहिलंय, डिस्ट्रीब्युशन सिस्टम किती कोटीची, किती हे करायचं, एकदम अद्ययावत नंदुरबार शहराची पिण्याच्या पाण्याची योजना होऊन जाईल. 40 वर्ष नवापूर, मेरा नंदुरबार आता मग माफ करना, नवापूर शहराला योजना करावी लागणार नाही अशी परिस्थिती आहे. पण त्या योजनेला ज्या दिवशी बी 3 तारखेच्या नंतर महाराष्ट्र सरकारच्या राज्यस्तरीय नगरोत्थान योजनेची मिटिंग होईल लागल्या आहेत, त्याच्यात नवापूर नगरपालिका सुद्धा ही निवडणूक आहे. पण महायुतीच्या संदर्भामध्ये कोणत्या पक्षाच्या बरोबर कोणी जायचं असा निर्णय स्थानिक पातळीवर घ्यावा असं म्हणून आम्हाला आमचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिलेत. आणि त्याप्रमाणे मला वाटत नाही नवापूरमध्ये भारतीय जनता पक्षाचं काही फार मोठं वलय आहे असं, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्याबरोबर आमच्या शिवसेनेचं सांगड घालावी असा एक प्रयत्न स्थानिक पातळीवरती आहे. भारतीय जनता पक्षाचा नंदुरबार, तळोदा, शहाद्यामध्ये चर्चा सुरू आहे. शहादा आणि तळोद्याचे आमदार दोन्ही ठिकाणी आपण शिवसेनेच्या बरोबर युती करून लढू असं म्हणतात आहे, पण जागा वाटप अजून झालेलं नाही. 10 तारखेपर्यंत हे सगळं चित्र स्पष्ट होईल. परंतु नवापूरमध्ये सुद्धा आमचे उमेदवार उभे करण्याची आमची इच्छा आहे. नवापूर शहराच्या साठी औद्योगिक विकासासाठी हा जेव्हा रस्ता MIDCचा मंजूर करायचा होता त्या दिवशी सुद्धा चंद्रकांत रघुवंशीनेच एकनाथ शिंदे साहेब, उदय सावंत साहेब यांच्या दोघांच्याकडे आग्रह धरला. उदय सावंत साहेब या जनरल पॉलिफिल्मच्या उद्घाटनाला आले होते. मी तिथंच या रस्त्याची घोषणा त्यांना करायला लावली होती. तुम्ही असाल बहुतेक, त्या व्यासपीठावरूनच त्यांनी घोषणा केली. 133चं सबस्टेशन इथं झाल्याशिवाय इंडस्ट्रीज पार्क उभं राहणार नाही, याच्यासाठी सुद्धा आपण आग्रही होतो. नंदुरबार जिल्हा परिषदेचे माजी CEO Anbalagan साहेब हे MIDCचे चीफ होते. त्यांनी मनीषा खत्रीने, आदरणीय उदय सावंत साहेबांनी आणि एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय दिला त्याच दिवशी की 132चं सबस्टेशन कुठल्याही परिस्थितीत, 133चं सबस्टेशन कुठल्याही परिस्थितीत व्हायला पाहिजे. आणि मग त्याला जमीनही अधिग्रहित केली. ती जमीनही अधिग्रहण करून देण्याने ती जमीन अधिग्रहण करून त्या सबस्टेशनचं काम सुरू आहे. त्याच्यात माझा स्वतःचा बी स्वार्थ होता, कारण माझं स्वतःचं बी मी 114 एकरचं लेआउट इंडस्ट्रीयल पाडलं आहे. आता हे रस्ते जेव्हा मंजूर झाले तेव्हा एकदम चांगलं वातावरण लोकांना वाटायला लागलं की नाही, महाराष्ट्र में भी development आहे. माझ्या स्वतःच्या बी लेआउटमध्ये मी सर्व त्रिमिक्सचे रस्ते, लाईट सगळं करून देतोय त्यांना. आज त्याची बी माझी मिटिंग होती सर्वांची. मी पण 30 प्लॉट तिथं विकले आहेत आणि 30 उद्योग सुरतमधून नवापूरमध्ये येणार आहेत. आमच्या तरुणांना सुद्धा रोजगार मिळेल आणि एक चांगली ग्रोथ नवापूर शहरामध्ये, कारण तुम्ही गुजरातच्या जवळ आहात, त्यांना येण्यामध्ये माझ्या भालेरला एवढा इंटरेस्ट नाही आहे जेवढा नवापूरमध्ये आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही नवापूरलाही डेव्हलप करतो आहोत. नवापूर शहराला सुद्धा पिण्याचं शुद्ध पाणी मिळायला पाहिजे.
अशी माझी बी अपेक्षा आहे. कारण छोटेसं आमची धडगावची नगरपंचायत आम्ही निवडून आणली होती. आम्ही त्या निवडणुकीमध्ये लोकांना शब्द दिला होता की तुम्हाला आम्ही आल्यानंतर बिसलरीचं पाणी घ्यावं लागणार नाही, एवढं शुद्ध पाणी आम्ही धडगावमध्ये देणार आहोत. आमची 40 कोटी रुपयाची योजना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केली, तिच्यासाठी 20 कोटी रुपये बी दिले. तिचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. माझी अपेक्षा अशी होती की रंगावली धरणावरून जे बी रिझर्वेशन आहे त्याच्यात वाढ करावी आणि नवापूरसाठी सुद्धा एक चांगली योजना भविष्यासाठी, कारण मागच्या काळामध्ये आपण फक्त फिल्ट्रेशन प्लांट केलं होतं, ते पण MJPने फक्त थातुरमातुर प्रमाणात ते काम केलं, त्याच्यानंतर ती चालली का नाही चालली मला काही माहीत नाही. डिस्ट्रीब्युशन सिस्टम सुद्धा पूर्ण जुनी आहे. नवापूरमध्ये ग्रामपंचायतीच्या वेळची बी लाईन टाकलेली आहे आणि पूर्ण नवापूर शहराची डिस्ट्रीब्युशन सिस्टम बी नवी टाकायची. रंगावलीवरून बाय ग्रॅव्हिटी पाणी येणार आहे इथं. रंगावलीवरून 100% तिला मंजुरी आम्ही मिळवूनच देऊ. मी तांत्रिक मंजुरीचा आदेश बी त्याचा आणलाय, कारण तुम्हाला नुसतं असं वेग बोलण्यामध्ये काही अर्थ नाही. आत्ताच तांत्रिक मंजुरी सुद्धा 4 दिवसापूर्वीच मिळाली आहे. शासनाकडे प्रस्ताव आहे. फक्त ज्या दिवशी आता आचारसंहितेमुळे बॅकडेटेडचं काही मिटिंग निघणार नाही, कारण सगळे सचिव बी त्याच्यामध्ये असतात, पण राज्य स्तरावरती ज्या दिवशी त्या कमिटीची मिटिंग होईल त्या दिवशी नवापूरच्या 96 कोटी रुपयाच्या पाणी पुरवठा योजनेला मंजुरी मिळेल. अत्यंत चांगलं शहरामध्ये पाण्याचं नियोजन बी करायचं आमचं प्लॅनिंग आहे. एक चांगली नगरपालिका सुद्धा नवापूरमध्ये बांधली पाहिजे. तुमची तर मला वाटतं पहिले खाली शॉपिंग सेंटर आहे. आम्ही धडगाव सारख्या छोट्याशा गावामध्ये सुद्धा 5 कोटीची नगरपालिकेचं काम आमचं चालू आहे. आम्ही नगरपालिका जेव्हा धडगाव मंजूर झाली तेव्हा टपऱ्यामध्ये होती, पण आम्ही जेव्हा निवडून आलो, कारण 17 जागावर नगरपंचायत आहे ती, 17 पैकी 14 जागावर शिवसेनेचे धनुष्यबाणचे नगरसेवक निवडून आले. 2 जागेवर मला वाटतं काहीतरी काँग्रेस पक्षाचे निवडून आले आणि एक जागेवरच भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून आला होता. पण त्या आमच्या इमारतीचं सुद्धा अद्ययावत काम चालू आहे. 2.5 कोटी रुपयाची अत्यंत चांगली स्मशानभूमी बनवतो आहोत. या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री यांनी नमो उद्यान प्रत्येक गावाला बनवायचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रातल्या सर्व नगरपालिकेंना 1-1 कोटी रुपये दिले आहेत. तुमच्या बी नगरपालिकेला 1 कोटी रुपयाचा GR येऊन गेलाय. जागा कुठली आहे मला माहीत नाही, आपण एवढा हस्तक्षेप अजून केला नाही, पण नंतरच्या काळामध्ये एक चांगलं गार्डन सुद्धा 1 कोटी रुपयामध्ये चांगलं गार्डन होईल, पण एक चांगलं गार्डन सुद्धा नवापूरमध्ये नमो उद्यानच्या नावाने होणार आहे. भविष्यामध्ये नवापूरचं development सुद्धा, नवापूरला जरी आता रस्त्यावरचे खड्डे दिसतात, एकदा.